इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है। किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं।
बीड क्राईम श्रीदेवी राशी
न्यूज म्हणा, न्यूज.
न्यूज साप्ताहिक बीड क्राईम श्रीदेवी राशी श्रीदेवी नाईट राशी श्रीदेवी नव्वद त्याचे पत्ते आणि कट सोमवार झिरो पाच झिरो पंजा त्याचे पत्ते आणि कट मंगळवार तिरी अट्टा त्याचे पत्ते आणि कट बुधवार दुरी सत्ता त्याचे पत्ते आणि कट गुरुवार एका छक्का त्याचे पत्ते आणि कट शुक्रवार चव्वा नवा त्याचे पत्ते आणि कट शनिवार झिरो पंजा त्याचे पत्ते आणि कट रविवार तिरी अट्टा त्याचे पत्ते आणि कट. साप्ताहिक जोडी त्याच्यात दिलेले आहेत. साप्ताहिक पॅनल त्याचे दिलेले आहेत. अचूक धमाका सोमवार झिरो चार त्याचे तीन ओपन दिलेले आहेत. चव्वा नववा चव्वा पंजा नववा चव्याचे कट आणि पत्ती पंजाचे कट आणि पत्ती नव्याचे कट आणि पत्ती. मंगळवार एकवीस त्याचे तीन कट दिलेले एक्का छक्का सत्ता एक्क्याचे पत्ते आणि कट दिलेले छक्का त्याचे पत्ते आणि कट दिले सत्ता त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. पन्नास त्याचे तीन ओपन आहेत झिरो चव्वा नववा झिरोचा पत्ते दिले त्याचा कट दिलेला आहे चव्वा त्याचे पत्ते दिले कट दिलेला नववा त्याचे पत्ते दिले आणि कट दिलेला आहे. गुरुवार पासष्ट तीन ओपन दिलेले झिरो एक्का पंजा त्याचे झिरोचे कट आणि पत्ते एकाचे कट आणि पत्ते पंजाचे कट आणि पत्ते. ब्याण्णव तीन ओपन दिलेले तिर्री आठा नववा तिर्री त्याचे पत्ते आणि कट आठा त्याचे पत्ते आणि कट नववा त्याचे पत्ते आणि कट. त्र्याण्णव तिर्री चव्वा आठा तिर्रीचे पत्ते आणि कट चव्याचे पत्ते आणि आट्याचे पत्ते आणि कट. कल्याण राशी साप्ताहिक जॅकपॉट झिरो पंजा तिर्री त्याच्या जॅकपॉट दिलेला आहे एकशे सत्तावीस वर झिरो पाच एकशे सत्तावन्न वर अडोतीस दोनशे तीस वर पन्नास. जबरदस्त खेळ वर्क राशी बासष्ट त्याचे पत्ते आणि कट दिलेला आहे. कल्याण राशी आठवड्यातील स्पेशल जोडी त्याचे चव्याची फॅमिली दिलेली डबल एकची फॅमिली दिलेली डबल झिरोची फॅमिली दिलेली. फॉलो अंक अंक राशी एक्का चव्वा छक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. कल्याण राशी स्पेशल अंक सोमवार झिरो त्याचे पत्ते आणि कट मंगळवार दुरी त्याचे पत्ते आणि कट पंजा त्याचे पत्ते आणि कट गुरुवार छक्का त्याचे पत्ते आणि कट शुक्रवार चव्वा त्याचे पत्ते आणि कट शनिवार नववा त्याचे पत्ते आणि कट. कल्याण राशी विकली राजा सोमवार चौवेचाळीस त्याचे पत्ते आणि कट. विकली कल्याण राशी सोमवारी एक्का दुरी छक्का सत्ता मंगळवार झिरो पंजा आठा बुधवार एक्का तिर्री छक्का आठा गुरुवार चव्वा नऊ तिर्री चव्वा अठ्ठा नववा, शुक्रवार एक्का दुरी छक्का सत्ता, शनिवार झिरो एक्का पंजा छक्का. त्याचा बादशाह सोमवार ते शनिवार चौतीस, त्याचा कट आणि पत्ती. कल्याण राशी धमाका चाळीस, त्याची पत्ती आणि कट. साप्ताहिक स्पेशल चान्स चौवेचाळीस, त्याची पत्ती आणि कट. ग्राहकांचा स्पेशल जोडी गुरुवार ते शनिवार चौऱ्याऐंशी एकोणनव्वद. ते कल्याण राशी बंद जोडी किती दिवसापासून बंद आहे त्याच्यात दाखवलेले आहेत, पाहून घ्या. शॉट सिंगल सिंगल शॉट मिलन नाईट राशी सोमवार झिरो, त्याचे पत्ते आणि कट. पंजा बुधवार पंजा स्पेशल धमाका पंजा, त्याचे पत्ते आणि कट. मिलन नाईट राशी जुडी मेन बाजार सोमवार पन्नास, त्याचे पत्ते आणि कट. मंगळवार त्रेचाळीस, त्याचे पत्ते आणि कट. बुधवार चाळीस, त्याचे पत्ते आणि कट. गुरुवार एकसष्ट, त्याचे पत्ते आणि कट. शुक्रवार स्पेशल डबल झिरोचे चार घर, त्याचे पत्ते आणि कट. मेन बाजार राशी शुक्रवार धमाका चाळीस आणि त्याचे पत्ते आणि कट. जबरदस्त खेळ मेन राशी त्र्याहत्तर, त्याचे पत्ते आणि कट. फॉलो अंक मेन राशी मिलन नाईट राशी झिरो तिरी अठरा, त्याचे पत्ते आणि कट. फॉलो करा मेन राशी त्रेचाळीसची फॅमिली. मेन बाजार राशी मिलन नाईट राशी स्पेशल अंक सोमवार नववा, त्याचे पत्ते आणि कट. मंगळवार अठरा, त्याचे पत्ते आणि कट. बुधवार नववा, त्याचे पत्ते आणि कट. गुरुवार पंजा, त्याचे पत्ते आणि कट. शनि शुक्रवार नववा, त्याचे पत्ते आणि कट. फॉलो करा मिलन नाईट डबल एकचे घर. मेन बाजार विकली चौतीस सोमवार, त्याचे पत्ते आणि कट. या आठवड्याचा बादशाह चौतीस, त्याचे पत्ते आणि कट. सोमवार ते शनिवार त्र्याहत्तर, त्याचे पत्ते आणि कट. मेन बाजार विकली राशी सोमवार एक्का दुरी छक्का सत्ता, मंगळवार झिरो राशी सोमवार एक्का दुरी छक्का सत्ता, मंगळवार झिरो चव्वा पंजा नववा, बुधवार दुर एक्का दुरी छक्का सत्ता, गुरुवार एक्का तिरी छक्का अठ्ठा, शुक्रवार दुरी तिरी सत्ता अठ्ठा. साप्ताहिक स्पेशल चान्स चाळीस, त्याचे पत्ते आणि कट. ग्राहकांसाठी स्पेशल जोडी मेन बाजार मिलन नाईट गुरुवार ते शनिवार झिरो चार आणि झिरो नऊ. पाना आम्ही देतो, मग अंक तुम्ही शोधा एक ते दहा, त्याचे पत्ते आणि सोने की चिडिया चौतीस एकोणचाळीस. मेन राशी सोमवार तिर्री, त्याचे पत्ते आणि कट. अठ्ठा स्पेशल धमाका अठ्ठा, त्याचे पत्ते आणि कट. मेन बाजार चार्ट मिलन डे चार्ट स्पीड ब्रेकर मिलन डे राशी टाइम बाजार कर्क राशीसाठी सोमवार ते मंगळवार झिरो चार त्याचे पत्ते आणि कट. बुधवार ते गुरुवार एकावन्न त्याचे पत्ते आणि कट. टाइम राशी महाराजा डबल एक चे डबल एक त्याचे पत्ते सोळा त्याचे पत्ती. शुक्रवार ते शनिवार झिरो पाच त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. टाइम राशी धमाका अडोतीस त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. अचूक राशी धमाका मिलन डे राशी टाइम बाजार राशी कर्क राशीसाठी सोमवार चार सुट्टे दिलेले आहेत, त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. मंगळवार चार सुट्टे दिले, त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. बुधवार चार ओपन दिले, त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. गुरुवार चार ओपन दिले, त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. शुक्रवार चार पत्ते दिले ओपन दिले, त्याचे पत्ते दिलेले आहेत. शनिवार चार ओपन दिले, त्याचे पत्ते दिलेले आहेत आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. राशी टाइम बाजार राशी कर्क राशी नाईट राशी जबरदस्त खेळ अकरा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. दबंग धमाका झिरो पाच पन्नास त्याचे पत्ते आणि कट. साप्ताहिक स्पेशल डबल झिरोचे घर दिलेले, डबल तीनचे घर दिले, डबल चारचे घर दिलेले. सुपर जोडी चौवेचाळीसचे चार घर दिलेले त्याचे पत्ते दिलेत. पाणी आम्ही देतो, तुम्ही फक्त ओपन काढा. दहा दिलेले आहेत, एक ते दहा पर्यंत त्याचे पत्ते दिलेले आहेत.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.